नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर येथील महात्मा गांधी चौकामध्ये. माझ्या पाठीमागे जे दृश्य पाहता ते आहे स्वातंत्र्य दिनाचे आणि आजच्या या स्वातंत्र्य दिनानिमित्त अनेक मोठ्या प्रमाणामध्ये देगलूरवासीय, अनेक पदाधिकारी वेगवेगळ्या पक्षाचे, त्याचबरोबर प्रशासकीय अधिकारी सुद्धा या ठिकाणी स्वातंत्र्य सैनिक होते, त्यांना सुद्धा या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीने आता हा अत्यंत चांगल्या पद्धतीचा हा स्वातंत्र्य दिन या उत्साहामध्ये साजरा केला जातोय. पाहूयात आजचा हा स्पेशल रिपोर्ट.
नमस्कार, माइंडलाईट मीडियामध्ये आपलं हार्दिक स्वागत. स्वातंत्र्य दिनानिमित्त नगरपरिषदेकडून विविध उपक्रमांची मांदियाळी. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं नगरपरिषद देगलूर यांच्या वतीनं हर घर तिरंगा व माझी वसुंधरा या उपक्रमाअंतर्गत विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये ध्वजारोहण, रांगोळी स्पर्धा, शालेय टॉपर विद्यार्थ्यांचा सत्कार, पालखी सोहळा तसेच प्लॅस्टिक मुक्तीबाबत जनजागृती करण्यात आली. 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सकाळी नगरपरिषदेचे आणि महात्मा गांधी स्मारक येथील ध्वजारोहण मुख्याधिकारी नीलम कांबळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विविध शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या उत्साहानं सहभागी झाले होते. महापुरुष आणि क्रांतिकारकांच्या वेशभूषा ही विशेष आकर्षण ठरली. हर घर तिरंगा व माझी वसुंधरा अंतर्गत घेण्यात आलेल्या रांगोळी स्पर्धेत प्रथम पारितोषिक माधव गायकवाड, द्वितीय पारितोषिक शुभांगी दोतुलवार तर तृतीय पारितोषिक संतोष सूर्यवंशी यांनी पटकावले. तसेच प्रोत्साहन पारितोषिक विजेते म्हणून अजय इंदुरकर, बालाजी पत्तेवार यांचा गौरव करण्यात आला. याशिवाय उत्कृष्ट रांगोळी सादर करणाऱ्या सुरेख गवाले, विजया येवते, अन्नपूर्णा अफसलवार, गीता सुवर्णकार, दिव्या आक्यमवार, नागर भालेराव, वैष्णवी वद्देवार, सानिका वद्देवार व प्रणाली वनकलवार या स्पर्धकांनाही सन्मानित करण्यात आलं. याचबरोबर देगलूर शहरातील शाळांमधील टॉपर विद्यार्थ्यांनाही गौरवण्यात आलं. यात संजीवनी आईलवाड, योगेश मंगरुळे, अनुष्का पाळेकर, कोमल डावरे या विद्यार्थ्यांना बक्षीस, सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र व रोख पारितोषिक देऊन त्यांच्या यशाचा सत्कार करण्यात आला. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं प्लॅस्टिक मुक्त शहर अभियानाला गती देण्यासाठी नगरपरिषदेच्या वतीनं नागरिकांना कापडी पिशव्यांचे वाटप करण्यात आले आणि सायंकाळी संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या 750व्या जयंतीनिमित्त शहरात नगरपरिषदेकडून पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं.
यामध्ये वारकरी संप्रदायातील अनेकांनी सहभाग घेतला. नगर परिषदेच्या मुख्याधिकारी नीलम कांबळे यांनी पदभार स्वीकारल्यापासून सामाजिक बांधिलकी जोपासत विविध उपक्रम राबवले असल्याचे विशेष कौतुक होत आहे. शहरातील समस्यांचे निराकरण, नागरिकांसोबत जवळीकता आणि सामाजिक चळवळीत सहभाग वाढवण्याचे प्रयत्न सुरू असल्याचे यावेळी जाणवले. या कार्यक्रमाला नगर परिषदेचे मुख्याधिकारी नीलम कांबळे, कार्यालयीन अधीक्षक लालू कांबळे, उपमुख्याधिकारी अधिकारी स्वाती वाकोडे, पाणीपुरवठा अभियंता बाचेसाहेब, स्थापत्य अभियंता हिंगोले सर आणि झटकापल्ले सर, स्वच्छता निरीक्षक रत्नदीप सूर्यवंशी, गौरव जाधव याच्यासह मान्यवरांची उपस्थिती लाभली. मिलिंद वाघमारेसह मी गोविंद आंभोरे, Mind Light media.
सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वातंत्र्य सैनिकाप्रतीचा आदर आणि त्यांचं बलिदान, त्याच्यामुळं आपण सर्वजण आज मोकळा श्वास घेत आहोत आणि या सगळ्यांना त्यांचा आदर, सत्कार, सन्मान करायचा जो आहे तो आम्ही आजही स्वातंत्र्य सैनिकांना बोलवलं, सायंकाळीही बोलवलंय आणि त्यांच्यामुळंच आज आपण मोकळा श्वास घेऊ शकतोय आणि आनंदानं आपण आज जगू शकतोय. त्यामुळे परत एकदा स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि ज्या ज्या बलिदानामुळे महामानवाच्या आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या आपण आज मोकळा श्वास घेतोय त्यांना परत एकदा वंदन.
नगर परिषदेच्या माध्यमातून रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती, त्याबद्दल आपण काय प्रतिक्रिया द्याल?
आम्ही नगर परिषदेकडून स्वातंत्र्य दिनानिमित्त रांगोळी स्पर्धा आयोजित केल्या होत्या. रांगोळी स्पर्धेचे आम्ही तीन विषय दिले होते: स्वातंत्र्य दिन, माझी वसुंधरा आणि स्वच्छ भारत. या तीनही थीमला अनुषंगून सर्व स्पर्धकांनी फार चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आणि ही स्पर्धा आयोजित करण्यामागचं कारण हेच होतं की या तीनही विषयाला अनुषंगून, स्वातंत्र्याच्या अनुषंगानं असेल, स्वच्छतेच्या असेल, माझी वसुंधरेच्या असेल, सर्व लोकांना याचा पब्लिकला प्रचार प्रसार झाला पाहिजे, याचं महत्त्व कळलं पाहिजे. आणि इथून पुढं आपण सगळ्यांनी स्पेशली स्वच्छतेच्या बाबतीत, वसुंधरेच्या बाबतीत आपण ज्या आपल्या अंगी बाणवायच्या चांगल्या सवयी आहेत त्या आपल्यात आणल्या पाहिजेत. हा हेतू नगर परिषद समोर ठेवून ह्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या.
सर्वप्रथम सर्वांना 15 ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा स्वातंत्र्य दिनाच्या. आज मी इथं देगलूर नगर परिषद देगलूर या ठिकाणी उपस्थित आहे आणि मी या ठिकाणी रांगोळी स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे आणि या कार्यक्रमाचं आयोजन आपले मॅडम नीलम मॅडम यांनी केलेलं आहे. त्यांचे मी सर्वप्रथम खूप खूप आभार मानते, कारण आमच्या महिलांसाठी हा नगर परिषदेमध्ये सर्वात प्रथम कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे असं मला वाटते. आणि जनतेशी आणि नगर परिषदेची एक चांगली नाळ त्यांनी जोडलेली आहे अशा कार्यक्रमाचे आयोजन करून मॅडमनी.
नगर परिषद देगलूर, नगर परिषद देगलूर यांनी महिलांचीच कार्यक्रम आयोजन न करता इतर शाळेमध्ये स्पर्धा ठेवून त्यांचा पण खूप उत्साह वाढवलेला आहे. त्यांनाही पारितोषिक देऊन त्यांनाही खूप छान सन्मानित केलेलं आहे. नगर परिषदेमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पारितोषिक देऊन त्यांचाही सन्मान केलेला आहे. त्यांच्याबद्दल मी मॅडमचे खूप खूप आभार मानते आणि धन्यवाद.